आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात कोणताही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सराईत गुन्हेगार वैजनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर वय 29 याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलंय. वैजनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ याच्याविरुद्ध सोलापूर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका आणि कामती पोलीस ठाणे परिसरात गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून दहशत निर्माण करणे तसेच परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणे व जबरी चोरी करणे अशा गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त यांचे आदेश पारित झाले. त्यास शनिवारी 9 मार्च रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आलंय.